ओल्या नारळाच्या महिनाभर टिकणाऱ्या साठ्याच्या खुसखुशीत बिस्किटासारख्या करंज्या बघतो. पहिलं सारण बघतो आपण. एक पेला भरून दाबून ओलं खोबरं घेतलं आहे आणि पाऊण पेला साखर घेतली. आता हे सगळं एकजीव करून मीडियम टू हाय गॅसवर नॉनस्टिक पॅनवर शक्यतो हलवत हलवत असं परतत राहा, जोपर्यंत ते साखर क्रिस्टलाइज होऊन मोकळं होत नाही आपलं सारण तोपर्यंत हलवत राहायचं आहे. एक 10 मिनटं लागतात मीडियम टू हाय गॅसवरती. त्याच्यानंतर त्याच्यात खसखस घातले 1 चमचा, चारोळी 1 चमचा. मी अख्खा मोठा एक नारळ घेतला आहे, ओला नारळ. हे ह्या चारोळी खसखस तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त घालू शकता. त्याच्यानंतर पिस्ताचे काप, बदामाचे काप, वेलची जायफळ पावडर. आता ड्रायफ्रूट्स आवडीनुसार, नाही घातले तरी चालतील. खसखस मात्र हवा, कारण खसखस आणि ओल्या खोबऱ्याची चव अप्रतिम लागते. आणि ते छान परतून परतून कोरडं करायचं आहे. जेवढं कोरडं कराल तेवढ्या त्या करंज्या जास्त टिकणार. आता मैदा 2 कप मैदा घेतला आहे मोजून मी, आणि त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तूप कडकडीत करून घातलं आहे, मीठ चवीनुसार, आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं पोळ्यांचं मळतो कणिक तसंच मळून घ्यायचं आहे. ना घट्ट ना सैल, मध्यम एकदम, कारण त्याला आपण साठा लावणार आहोत कॉर्नफ्लॉवरचा. आणि तो साठा कसा बनवायचा ते दाखवते. पहिलं पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून बाजूला ठेवायचं आहे. मळल्या मळल्या करंज्या करायला घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यात ग्लुटेन सुटलं की पीठ सैल होत जातं आणि करंज्या खारीसारख्या मग खुसखुशीत होत नाही, नरम पडतात. परफेक्ट पीठ मळून झालं आहे आपलं. आणि आता साठा बनवायला घेऊया. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, मोठा चमचा आहे हा, आणि त्याचे 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप वितळवून वगैरे नाही घ्यायचं आहे, नॉर्मल तूप घ्यायचं आहे, पण पातळ तूप घ्या शक्यतो.
आणि कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा साठा आहे ना फेटून घ्यायचा आहे. तर 2 चमचे तूप कमी झालं, मग अजून 1 चमचा घातला, म्हणजे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, मोठा चमचा, मग छोटा घ्या मोठा घ्या तुमच्या अंदाजाने, आणि 3 चमचे तूप घेतलं आणि ते छान असं फेटून घ्यायचं. जेवढं फेटाल ना तेवढं ते अमूल बटरसारखं पातळ होत जातं आणि अगदी सॉफ्ट मऊ अमूल बटर कसं असतं तसं होतं. आणि ते तसंच आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत आणि त्याला लावायचं. आता त्या एवढ्या पिठाचे 4 गोळे केले मी आणि त्याचे 4 मोठ्या पोळ्या करून घेणार आहेत, पोळपाट्या एवढ्या पातळ. तुमचे 5 होतील 6 होतील तर त्याप्रमाणे एक 3 पोळ्यांची करू शकता साठा लावून तुम्ही घडी, किंवा 4 पोळ्या घ्या. म्हणजे तेवढ्या पिठाचे 4 गोळे झाले तर मी 4 पोळ्या केल्यात आणि प्रत्येक पोळीला साठा असा पसरवून लावायचा आहे. पण 4 पोळ्या करून घेऊया. आपल्या तयार आहेत पोळ्या. आता प्रत्येक पोळीला ना साठा प्रॉपर पसरवून लावायचा आहे, मध्ये कुठे गॅप किंवा शिल्लक नाही ठेवायचा आहे, नाहीतर मग तेवढीच बाजू फुटणार आपली तळताना. तर पूर्ण पोळीला प्रॉपर साठा लावला गेला पाहिजे, कुठे असा गॅप ठेवू नका, लावायचा ठेवू नका, त्याच्यात हवा भरेल नाही, हवा भरते तळताना आणि त्या फुटतात. त्यामुळे साठा लावण्याच्या सुद्धा पद्धती आहेत, प्रॉपर लावला गेला पाहिजे. आता एकावर एक पोळ्या ठेवून आपण सगळ्यांना प्रॉपर साठा पसरवून लावणार आहे आणि त्याचा गोल गोळा उंडा करून त्या उंड्याचे परत 4 भाग करणार आणि मग त्याला छान असं पोळपाटावरती बारीक घडी करून लडी करून त्याचे मग गोळे करून घेणार आहे. आता पहिला आपण सगळं साठा लावून घेऊया. गोळे करताना थोडे जाडसर आणि मोठेच ठेवायचे आणि हाताने एका बाजूला पुढे असे प्रेस करायचे आणि मग ते लाटायचे, म्हणजे ते मध्ये आपण लेअर केलेले आहेत ना ते मध्ये कुठे फाटत नाही. आणि जाडसरच पोळी आपल्याला छोटी एक पुरीसारखी लाटायची आहे. साच्यात शक्यतो ह्या साट्याच्या आहेत ना साच्यात केला तर फार मोठ्या होतात करंज्या, तर हातानेच करा, एक तर घडी घालून करा किंवा चिरण्याने चिरून करा, कसं आवडेल तसं. आता पुरण भरून घ्या. एक छोटी पोळी जाडसर ठेवायची तरच ती खारीसारखे पापुद्रे येतात आणि फुलते.
गोळा हाताने प्रेस करायचा आहे पुढच्या बाजूला आणि मग ती पारी लाटायची आहे. म्हणजे ते जे आपण लेअर केलेत ते ओपन होत नाही तळताना किंवा लाटतानाही. आणि मीडियम टू हाय गॅसवरती तेलामध्ये तळलेत मी. तुम्ही डालडा किंवा तूप वापरू शकता. तुपात तळले ना की ते नंतर थोडे नरम पडतात, म्हणून मी ह्यावेळी तेलात तळून बघितले. परफेक्ट आपले खारीसारखे आणि खुसखुशीत करंज्या झाल्या. आणि बघा मस्त पापुद्रे त्याला सुटलेत. पहिलं दोन्ही बाजूने असे खरपूस लालसर गुलाबी रंगावर परतायचे, त्याच्यावर थोडं थोडं तेल उडवत जा. बघा परफेक्ट खारीचे लेअर आणि खारीसारखीच करंजी झाली आहे. आणि ओल्या नारळाची करंजी चवीला अप्रतिम लागते, आवडती करंजी आहे. महिनाभर ह्या करंज्या आरामात टिकतात आणि जशाच्या तशा खुसखुशीत राहतात. तयार आहेत ओल्या नारळाच्या साठ्याच्या करंज्या, करून बघा.